नमस्कार मंडळी, Y pictures film production निर्मित स्वामी माझ्या पाठीशी या वेब सिरियलमध्ये मी पूजा मंडले तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील एपिसोडमध्ये तुम्ही पाहिले असेल, चिऊच्या भक्तीने निलेशच्या आयुष्यातील संकटे कशी दूर होतात व स्वामी त्याच्या प्रयत्नांना कसे यश आणतात. तर आपण पुढील भागात पाहणार आहोत की सुमनच्या आयुष्यात येणारी संकटे स्वामी कसे दूर करतात व अक्षयच्या त्रासाला कंटाळून ती कॉलेज सोडते का? तसेच आमचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी Y pictures या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका हा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.